राष्ट्रीय महामार्ग 353D झाला मृत्यूचा सापळा. ब्रह्मपुरी आरमोरी रस्त्याची दुरावस्था. ब्रह्मपुरी आरमोरी राष्ट्रीय महामार्गाची NH 353D अत्यंत दयनीय अवस्था झाली असून हा रस्ता प्रवाशांसाठी धोकादायक ठरत आहे. गेल्या 8 महिन्यांपासून या महामार्गाची दुरावस्था झाली असून प्रशासनाच्या निगरगट्ट धोरणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेषतः पारडगाव बस स्टॉप व पेट्रोल पंपाशेजारी पडलेला महाकाय खड्डा अपघातांना उघडे निमंत्रण देत आहे. खड्ड्याचा अंदाज न आल्यानं इथं दररोज दुचाकी घसरून चालक जखमी होत आहे, तर चारचाकी वाहनं पलटी होण्याच्या घटनाही घडल्या आहेत. 2 महिन्यांपूर्वी प्रशासनानं खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं होतं, मात्र ते अचानक अर्धवट सोडल्यानं वैनगंगा नदी घाटापर्यंत रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या दुरावस्थेमुळे वाहनाचं मोठं नुकसान होत असून प्रवाशांना मणक्याचे व हाडांचे विकार जडत आहेत. वारंवार तक्रारी करून आणि बातम्या प्रसिद्ध होऊनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. कोणताही मोठा अनर्थ घडण्याआधी महामार्गाची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरतीये. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरिता ब्रह्मपुरी प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.